एकीकडे जिल्हा प्रशासन सांडपाणी व्यवस्थापनाचे धडे संपूर्ण जिल्हाभर गिरवीत आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषद मुख्यालय परिसरातच प्रसाधनगृहातील सांडपाणी मुख्य रस्ता गिरवीत आहे. जिल्हा परिषद मुख्यालय परिसरात आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर टॉयलेटमध्ये सांडपाणी वाहताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. एकीकडे जिल्हा परिषद प्रशासन जिल्हाभर स्वच्छतेचा डंका पिटत असताना दुसरीकडे खुद्द त्याच कार्यालय परिसरात स्वच्छतेची पायमल्ली होताना दिसत आहे. या परिसरात CEO कार्यालय, पंचायत विभाग, भांडार कक्ष, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कक्ष या विभागाचे कार्यालय आहे. तसेच या बाथरूमच्या खाली पंचायत विभाग आहे. मागील काळात सांडपाणी भिंतीत मुरल्यामुळे येथील महत्त्वाचे कागदपत्रांना बुरशी लागली होती. तरी देखील या रस्त्यावर वाहणाऱ्या सांडपाण्याकडे कुणीच लक्ष देत नाही. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना नाकाला रुमाल बांधून चालावे लागत आहे. तरी पण याकडे कुणीच लक्ष देत नाही आणि कुणीही तक्रारही करत नाही. एकंदरीत सगळं काही राम भरोसेचे चित्र जिल्हा परिषद मुख्यालय परिसरात पाहायला मिळत आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.